चेहऱ्यावरती सुंदर असा गुलाबी ग्लो येण्यासाठी, स्किन एकदम ब्राईट दिसण्यासाठी ना तुम्ही बीटाचा वापर चेहऱ्यावरती नक्कीच करू शकता. येस, बीटामुळे जर तुम्ही त्याचा नियमित वापर चेहऱ्यावरती करताय तर स्किनवरती जसं मी आधी सांगितलं सुंदर असा ग्लो येतो, त्याचसोबत स्किन एकदम ब्राईट दिसायला लागते. त्यामुळे चेहऱ्यावरती बीटाचा नेमका वापर कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. आता मी ना तुम्हाला बीटाचे काही फेस पॅक सांगणार आहेत, त्यातला एक फेस पॅक सिलेक्ट करून तो फेस पॅक जर तुम्ही नियमितपणे वापरला तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा मिळेल आणि तुमच्या स्किनवरती तो गुलाबी ग्लो येईल. आता फेस पॅक बनवताना तुम्ही एकतर बीटाचा रस वापरू शकता किंवा मग बीटाची पावडर वापरू शकता. आता तुमच्याकडे काय अवेलेबल आहे यावरती ते डिपेंड करतं. तुम्ही एकतर बीटाची पावडर विकत घेऊ शकता, तुमच्या जवळपास जर एखादं आयुर्वेदिक दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला ही पावडर मिळेल किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा ही पावडर खरेदी करू शकता. सोबतच तुम्ही बाजारातून बीट विकत आणून त्याचा रस तयार करून तो सुद्धा स्किनवरती वापरू शकता, not a problem. पहिली जी फेस पॅकची रेसिपी आहे ना ती आहे स्किन ब्राईटनिंगसाठी आणि चेहऱ्यावरती तो गुलाबी ग्लो येण्यासाठी. आता यासाठी ना तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्यांची पावडर घ्यायची आहे, प्लस यामध्ये तुम्हाला बीटरूट पावडर मिक्स करायची आहे आणि यामध्ये तुम्हाला 1 चमचा दही मिक्स करायचा आहे आणि ती पेस्ट तुम्हाला तयार करायची आणि ती चेहऱ्यावरती तुम्हाला लावून घ्यायची आहे. आता तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे जर पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यांची पेस्ट तयार करू शकता, त्यामध्ये तुम्ही बीटाचा रस मिक्स करू शकता आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. पण पावडर ही वापरण्यासाठी खूप सोपी असते, त्यामुळे I would suggest की तुम्ही पावडरच वापरा. आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचा आहे. त्यानंतर 15 मिनिटं हा फेस पॅक तुम्हाला चेहऱ्यावरती तसाच ठेवायचा आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आठवड्यातून 3दा हा फेस पॅक तुम्ही नक्कीच वापरू शकता रात्री झोपण्यापूर्वी. दिवसासुद्धा हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता, पण रात्रभरात काय होतं ना, आपली स्किन रिपेअर होते, त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की मोस्टली कोणतंही स्किन केअर करताना तुम्ही ते रात्रीच्या वेळेस करत जा. आता दुसरा जो फेस पॅक आहे तो सुद्धा अगदी सोपा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, बीटरूट पावडर घ्यायचे आणि त्यामध्ये तुम्हाला कोरफडीचा गर मिक्स करायचा आहे. आता तुमच्याकडे जर घरी कोरफड असेल तर तुम्ही कोरफडीचा गर घेऊ शकता किंवा मग तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे जर कोरफड पावडर असेल ती सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा बाजारात जे कोरफड जेल मिळतं ना ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता बीटाची सुद्धा तुम्ही पावडर घेऊ शकता किंवा बीटाचा रस घेऊ शकता. आता कोरफड आणि बीट या दोन्ही पदार्थांना तुम्ही पावडर फॉर्ममध्ये घेताय किंवा मग तर बीटाचा तुम्ही रस वापरताय, दोन्हीपैकी जे पण तुम्ही पदार्थ वापरताय ना ज्या पण फॉर्ममध्ये, त्यांना तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर छान पेस्ट तयार करायची आहे. ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे.
15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा जो फेस पॅक आहे ना तो एकतर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तरीसुद्धा तुम्हाला सूट होईल. सोबतच या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येईल आणि तुमची जर स्किन इरिटेट झाली असेल तर त्याला रिलॅक्स करण्यासाठी, काम डाऊन करण्यासाठी सुद्धा हा जो फेस पॅक आहे तो उत्तम ठरेल. आता तुमच्या चेहऱ्यावरती समजा खूप जास्त प्रमाणात टॅनिंग झालं असेल तरीसुद्धा तुम्ही बीटाचा रस वापरू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मसूर डाळीची पावडर घ्यायची अर्धा चमचा. घरच्या घरी तुम्ही मसूर डाळीची पावडर आरामात बनवू शकता. मसूर डाळ तुम्हाला घ्यायची आणि ती मिक्सरमध्ये सिम्पली बारीक करायचे आणि एकदम बारीक पीठ तुम्हाला तयार करायचं आहे. आता या पावडरीमध्ये तुम्ही बीटाची पावडरसुद्धा मिक्स करू शकता अर्धा चमचा, किंवा मग तुम्ही 1 ते 2 चमचा यामध्ये बीटाचा रस मिक्स करा. आता जर तुम्ही पावडर मिक्स करताय तर बीटाची पावडर आणि मग यामध्ये तुम्ही 1 चमचा दहीसुद्धा मिक्स करा, किंवा तुमची जर स्किन कोरडी असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा दूध मिक्स करा. पण जर का तुम्ही बीटाचा रस वापरताय तर फक्त बीटाचा रस तुम्ही वापरू शकता, तुम्हाला दही वापरण्याची गरज नाहीये. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. त्यानंतर 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा फेस पॅकसुद्धा तुम्ही आठवड्यातून 3दा नक्कीच वापरू शकता. ऑल्सो तुम्हाला जर बाकी सगळे फेस पॅक बनवण्यासाठी वेळ नाही आहे तर तुम्ही सिम्पली बीटाचा रससुद्धा चेहऱ्यावरती लावू शकता किंवा बीटाची एक फोड तुम्ही घेऊ शकता आणि त्याला सिम्पली तुम्ही चेहऱ्यावरती छान फिरवू शकता. याने काय होईल, तुमच्या स्किनवरती सुंदर असा ग्लो येईल आणि तुमची स्किन ब्राईट दिसायला लागेल. तुम्हाला जर फेस पॅक वापरणं सोपं असेल तर तुम्ही नक्कीच फेस पॅक वापरा. तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की फेस पॅक्समध्ये तुम्ही आधी इन्व्हेस्ट करा, त्याचा तुम्हाला डबल रिझल्ट मिळेल, कारण बीटासोबत आपण त्यामध्ये अजून पदार्थसुद्धा वापरतोय. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर वेळेअभावी तुम्ही फक्त बीटसुद्धा वापरू शकता चेहऱ्यावरती, त्याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. अशा पद्धतीने चेहऱ्यावरती बीटाचा वापर नेमका कशा पद्धतीने करायचा, त्याचे फायदे नेमके काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.